हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर सकाळच्या पारी असं असतं, सकाळ उठलं नाही तर पिऊला अभ्यास लागतो, सिद्धीला खेळायला लागतं, नोरतचं घोड्याबरोबर खेळणं असतं, त्याच्या बसण्याऐवजी त्यालाच तो ओढीत असतो, तोडीत असतो. तर असं असतं आमचं सकाळचं रुटीन. तर त्यानंतर माझं सगळं झाडून वगैरे झालं होतं, बाहेरचं सगळं आवरलं होतं, गायांना कुठे टाकली होती, शेण टाकून झालं होतं, दूध काढलं होतं, पिल्लं सोडणं, छोटी मोठी कामं पिऊसुद्धा करायची. पण आता आता खूप कंटाळा करायला लागलेले आहे. ह्या कोंबड्या धुणं भांडी स्वयंपाक झाल्याशिवाय मी सोडित नाही नऊ वाजल्याशिवाय. तर इथं पण गुरांना झाडून वगैरे झालं तर कुठे सगळ्यांना ठेवलेली आहे. तर काल पापड केलं होतं, ते उन्हामध्ये वाळायला घातलेलं आहे. अकरा वाजता वाळत म्हणून मी वाळायला घातलं होतं. सकाळचं वातावरण बघू शकता, पावसामुळे सगळीकडे हिरवंगार वगैरे झालेलं आहे सगळं हो बाजूनी. तुमच्याकडे पाऊस आहे का नक्की कमेंट करून सांगा. तर दोन तीन दिवस झाले शेंगा काढल्या होत्या, त्या वर्धात वाळायला घातल्या होत्या. आज काय वाळायला घातल्या नाही, कारण की आज मला बाहेर जायचं होतं. रोड जवळ आहे, त्यामुळे माझं पार्सल वगैरे रोडला पटकन जाता येतं. मला कुणी पण घेऊन जातं माहेरी वगैरे, मी रोडलाच येत असते माहिती. त्यानंतर मी मस्तपैकी आवरलं छानपैकी. आज यांच्या आत्याच्या घरी सवासणी होत्या, राशीनला घेऊन जायचं होतं राशीनच्या देवीला. तर जा जाता मला एकच फणस दिसलं, एक झाड होतं भलं मोठं, त्याला एकच फणस होता. थोडंसं शूट केलं तिथं त्या फणसाचं झाडाचं. पिहूला खूप आनंद, एकच फणस. तर हे आहे आत त्यांच्या आत्याचं घर. तर चौबाजूनी कंपाऊंड केलेलं आहे, चौबाजूनी अशी नारळाची झाडं, फुलाची झाडं, दारापुढं नारळ वगैरे, प्रत्येकाच्या झाडापुढं नारळाची झाडं तर बघायला भेटतात असतात. तर हे आतलं आवरण वगैरे, फुलांची झाडं वगैरे, आंब्याची, खूप छान. त्यानंतर गेले गेले मी कामाला लागले, कारण की त्यांना राशीनला घेऊन जायचं होतं सवासणी, त्यामुळे पटकन स्वयंपाक करून पुन्हा माघारी यायला. त्यामुळे मी गेल्यानंतर वाटण वगैरे वाटलं, त्यानंतर भज्याचं पीठ वगैरे त्यांनी कालवून ठेवलं होतं. तर आता मी भजी काढून घेत आहे. त्याच्या अगोदर मी कुरडया, पापड वगैरे सगळं काढून घेतलं होतं. इथं पुरण वाट परतून ठेवलेलं आहे, वाटायचं आहे. तर इथे माझा निम्मा स्वयंपाक झालेला आहे, आमटी वगैरे उकळायला ठेवलेली होती. तर त्यानंतर मध्ये काय शूट झालं केलंच नाही, करताच आलं नाही. त्यानंतर सगळं वगैरे बांधून ठेवलेलं आहे, आमटी, गुळवणी, दूध, भात, पोळ्या, जे सवासणीचं सामान असतं वगैरे, ओटी भरण वगैरे सगळं भरून तर आत्यान तीन चाललेली आहे राशीनला. तर गाडी यायची होती. तर त्यानंतर आत्याबरोबरच मी आलेली आहे गाडीमध्ये. तर आता मी रेडी झालेली आहे, मला जायचं आहे मावशीच्या सत्यनारायणची पूजा आहे तिकडे. तर आम्ही निघलो नाही, तेच पाऊस सुरू झाला. तर आम्ही पुढे रस्त्यात गेलो, निम्म्या रस्त्यावर पाऊस होता. पुढे गावात गेल्यात ऊन होतं कडक. तिथं बघू शकतो मी पाऊस चालू झाला, पुढलं काही दिसत नाही. त्यानंतर पुढं गेल्यामुळे एक ॲक्सिडेंट झाला होता, ते बघूनच छातीत असं कसं तरी झालं झालं. तर इथे ड्रायव्हरला वगैरे कोणाला काहीच झालं नाही. तर हा मांडवाचे जे पाईप वगैरे ते घेऊन चाललेला होता, तो पलटी झाला. तो कसा झाला काय झाला माहिती नाही, पण इथे भरपूर अशी गर्दी होती. तर बऱ्याच जण माणसांनी तो टेम्पो नीट केला, पालथा चाललेला सरळ वगैरे. ते बघूनच खूप असं वाईट वाटलं. तर त्यानंतर पुढे गेल्यानंतर बघू शकता किती आब आभाळ आलेला आहे. तर असं पूर्ण अंधार झाला होता. एक वाजले होते तरी असा अंधार झालेला होता. त्यानंतर आम्ही पोचलेलो मावशीच्या घरी. सत्यनारायणाची पूजा वगैरे झालेली होती. सगळं काय होम वगैरे त्यांचं जी मांडणी वगैरे झाली होती. तरी इथे छोटीशी थोडी रांगोळी काढायची राहिली होती, ती काढून घेत होती ताई. तर त्यानंतर मग इथे बघू शकता बाहेर एक वाजता आम्ही गेलेलो होतो. तिथे बाहेर पाण्याची जार आलेले, बाहेर स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे तिथं पूर्ण असं पोर्चमध्ये. त्यानंतर मावशी किचनमध्ये वगैरे जी बोटाचे ठसे उठवत होते. तर ब्राह्मण काका वगैरे ते तिथं किचनमध्ये बघू चुल चूल मांडलेली आहे, चुलीची सुद्धा पूजा केलेली आहे.
इकडं बघा, हे बोट असे असे जवळ कापायचं, लगेच काढायचं.
तिथं मग ही आहे माझी मोठी मावशी. तिथं ब्राह्मण काका सांगत आहे तसं ती करीत आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
लावा जोरात, काढा. हा, तसे जोरात चिठ्ठी आली. चला इकडं.
ते आवाज आला नाही आला? होय रे, आवाज का नाही येत? चालू आहे बघा बरं.
पाणी
ए नाही आला, थांब.
थोडासा ब्लर आहे.
हा हात घे खाली थोडस. हा हे मला पण
आले का? हा, चला त्यांना कळशीला हळद कुंकू, त्यांना हळद कुंकू, त्यांना त्यांच्याबरोबर कुंकू लावा. चला, आणि ते कापसाचं वस्त्र आहे ना, ते वरचं कळशीला गुंडाळा. चला आता एक दोन तीन चार पाच, चला पाच जणांनी हळद कुंकू लावा.
चला मरू द्या, मग झालं असं.
थांब, पाच जणी होईल.
हा द्या ती वाटी इकडं. चला वाटी द्या ती इकडं. हा.
म्हणजे तुमच्या हातून ठेवून द्यायचं. ओम हिरण्मय पात्रेण सम दोसावते दुर्गा सोसा.
तर बाहेर भरपूर पाऊस चाललेला होता, आता थोडासा उघडला होता. इथं आरती वगैरे झाली, तर महाप्रसाद पिऊ सिद्धी खात आहे. ते बघू शकता किचन खालचं पूजा केली. त्यानंतर मग सवासणी होत्या, तर सवासणीला आम्ही बसलेलो होतो. जागरण वगैरे होतं, त्यामुळे मग देवीच्या सवासणी वगैरे घालायच्या होत्या. त्या तिथे पिऊ सिद्धी मस्त अशी भात आमटी पोळी वगैरे होती. तर त्यानंतर इथे सगळ्या पाहुण्यांना जेवायला वगैरे दिले होतं. मस्त असा पुरी भाजी बुंदी असा बेत होता, पुलाव भात होता, खूप छान होता. तर हॉलमध्ये बसायला जेवायला दिलं होतं सगळ्यांना बस. तर हे आहे माझ्या मावशीचं घर. तर हा एक किचन, पुढला हॉल होता, तर हा आहे मोठा किचन. कारण गावाकडे बघायला गेलं तर किचनच हा सगळ्यात मोठा लागतो, तर किचनमध्ये जास्त. तर त्यानंतर आता माझी निघायची तयारी चालली होती. ते दोस्त मावशी मला भरून देत होती. पिहू सिद्धीची मस्ती चालली होती. सिद्धीला नुसती घाई झाली होती पिहूला घरी कधी जायचं, पिहूला कुठे गेलं तर कंटाळा येतो, केव्हा घरी जायचं असं होतं. ते त्यामुळे मावशी मला बुंदी देत होती. म्हणतात ना आई मरो मावशी उरो, तसंच आहे. आईच्या पाठीमागं जी असते ती मावशी असते. तर मावशी तर मला बुंदी दिली. पाहुणा रावळा अजून बरेचसे जेवायचं राहिले तरी पण बुंदी भरून दिली. त्यानंतर मग आंबे होते, आता आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे ते आंबेसुद्धा दिले. कारण घरी झाडावर. त्यानंतर आता आम्ही निघालेलो आहे. इथं आहे माझे बाबा, दाजी, पिहूचे पप्पा आहे. तर मस्त अशा गप्पा रंगलेल्या आहे. तर त्यानंतर आता आम्ही निघाले आहे. तर इथं हे मावस बहीण, तिने पिहूला पैसे द्यायला थांबवलं आहे. तर हा बाहेरचा आवरण मावशीच्या घराचा पूर्ण असं. पाऊस आता थोडासा का होईना शांत झालेला होता. तर ही माझी मावस बहीण.
हा नको तुला दिदा, तुला तुला काय मी हे नाही देणार, पैसे नको देऊ, मी देते. प्यायचे कॉफी प्यायचे का? बघा खायची कॉफी.
हॉटेलमध्ये जर गेलं तर पिहूलाच त्यांना काही जर मागवायचं म्हणत नाही, आम्हाला हे खायचं नाही. घरी असलं त्यांच्या नुसते जिभेच्या चोचल्यात, आम्हाला हे नाही ते नाही, पिझ्झा खायचे, बर्गर खायचे, चहा प्यायचं, कॉफी प्यायचं, असं घरी असतं. हॉटेलमध्ये गेलं तर काहीच मागवायचं नाही. तर नंतर शेवटी मग पिहूला म्हणलं प्यायची का कॉफी, नको म्हणली. त्यानंतर मग त्यांच्यासाठी चॉकलेटी वगैरे घेतल्या, तर अजिबात नको म्हणल्या. तिथे मस्त अशा कॅडबरी चॉकलेटी वगैरे होत्या. वरदसाठी लॉलीपॉप घेतलं होतं, एकच शिल्लक होतं त्यांच्याकडं, ते माझ्याकडून फुटलं, वास खूप भारी येत होता. तर पिहूला त्यांना लॉलीपॉप घ्यायचं होतं. त्यानंतर आता आम्ही घरी पोचलो, घरची दुट्टी चालू झाली. तर घरी आल्यानंतर गायांसाठी कुटी केली, कारण की जातानाच आम्ही गवत वगैरे आणून ठेवलेलं होतं. आल्याला मी शेण वगैरे टाकलं, झाडून काढलं, कुटी ठेवली. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.